त्याच्यावर माझं काय म्हणणं आहे, ज्यानं चूक केली त्याला ते भोगावं लागली पाहिजे. ते कोणी असो, माझा भाऊ असो, कोणी असो, जे चुकन त्याला कायद्यानं जे कारवाई आहे ती झाली पाहिजे आणि ती चूक पुन्हा होणार नाही याची काळजी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्के देखील आता यावेळी कमी दिसून येत आहेत, त्याच्यावर काय सांगाल?
अनेक कारण आहे, ऊन आहे, पाऊस आहे, अवेळी आलेला पाऊस असेल किंवा लोकांची लोकशाहीबद्दलची असणारी भावना संपत असेल, अनेक कारण आहे. का वाटत नाही लोकांना मी मतदान केलं पाहिजे आणि न जाणाऱ्याची संख्या पण मोजली पाहिजे ना. आखरी लोकशाहीच्या या उत्साहामध्ये सहभागी होत नसेल तर किमान कारण द्यायचं काहीतरी तरतूद असली पाहिजे का मी का जाऊ शकलो नाही.
आणि बीजेपी सरकार आता अबकी बार 400 पारचा नारा आणि घेऊन जे लोकसभा निवडणुकीमध्ये उतरले रिंगणात, त्याच्यावर काय सांगाल?
मी काही पुऱ्या महाराष्ट्राची निवडणूक लढवत नाहीये, मी एक अमरावतीची लढवली. हे जे आता एकमेकाच्या विरोधात आहे, जे राज्यभर देशभर फिरता, त्यांना विचारलं पाहिजे ना हे प्रश्न.